Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत असं गावठी पद्धतीने भरल्या वांग्याची भाजी. गावरान भाषेत याला एका पायाचं कोंबडं असंही म्हणतात. खायलाही फार मस्त लागतं या पद्धतीने. ज्यांना नाही वांग्याची भाजी आवडत तेही खातील. सुरुवात करूया. आज आपण अस्सल गावठी पद्धतीने मसाल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे तीनशे ग्रॅम एवढी काटेरी ताजी फ्रेश वांगी घेतलीत. वांगी धुवून घेतलीत, पाणी निथळायला ठेवले. त्यासाठी मसाले घेतले आहेत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. त्यानंतर घेतले आहे तीन ते चार हिरवी मिरची. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही एखाद मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, सोबतच दोन चमचे तीळ, त्यानंतर एक वाटी खोबरं, त्यामधून थोडंसं कमी करून घेतलं, पाऊण वाटी एवढं खोबरं आहे आणि दोन लहान आकाराच्या लसणाच्या गाठी. आता कांदा आपण अस्सल गावठी पद्धतीनेच फोडून घेऊयात. तर कांदा असा ठेवायचा आणि हाताच्या तळजरीने हे पहा असा या कोपऱ्याने कांदा असा मोठ्याने आदळून फोडून घ्यायचा. हे पहा, आता दुसराही कांदा त्याच पद्धतीने आपण फोडून घेऊयात. कांदा ठेवायचा आणि वरून हाताचा दणका देऊन कांदा फोडून घेतला. आता गॅसवर जाळी ठेवून घेतली आणि मंद आच करून कांदा, खोबरं, लसूण, आले भाजून घेऊयात. खोबरं लवकर जळतं म्हणून उचलून उलट पालट करून असं खोबरं भाजून घ्यायचंय. हे पहा, तर चिमट्याच्या मदतीने मी खोबरंसुद्धा असं उलट पालट करून भाजून घेतलं. आले आणि लसूणसुद्धा असं उचलून भाजून घ्यायचं. कांदा थोडासा वेळ घेतो, तोही उलट पालट करून भाजून काढून घेऊयात. तर इथे खोबऱ्याच्या मी अशा स्लाइस करून घेतल्या. त्यानंतर कांदाही असा भाजून घेतला. कांद्यावर हे जे काळं आहे तुम्हाला नसेल आवडत तर असा वरवरचा जो सालीचा जास्त झालेला काळा भाग आहे तो तुम्ही काढून घेऊ शकता. हे पहा, त्यानंतर आता लसणाच्या गाठी सोलून घेऊयात. हा लसूण भाजला जातो म्हणून पटपट सोलला जातो. हे पहा, तर लसूणसुद्धा आतमध्ये मस्त असा भाजला गेला आहे. सोलून घेऊयात. आता जे मसाले आपण भाजले नव्हते ते भाजून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, यावर मिरची घातली आणि मिरचीवर थोडंसं तेल घालून घेऊयात. मिरची मस्त असे डाग पडेपर्यंत आता मिरची भाजून घेऊयात. मसाले आपण भाजले नाहीयेत ते तव्यावर थोडेसे तेल घालून भाजून घेऊयात. यामध्ये आता तेल घातल्यावर जो कांदा आतमध्ये थोडासा कडक आहे तोही या तेलात शिल्लक राहिलेल्या तेलात परतवून घेऊयात. तर हे पहा, मी मिरची बाजूला करून घेतली आणि त्या शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये असं कांदासुद्धा प्रेस करून थोडासा उलटपालट परतवायचा आहे. कांदा आतमध्ये थोडासा कच्चा वाटतोय म्हणून यावर अजून थोडंसं तेल घालूयात आणि असा थोडासा हा परतवून घेऊयात. कांदा चांगला भाजला असेल तुमचा तर पुन्हा काही तव्यावर तेल घालून परतवायची गरज नाही. तुम्ही असाच कांदा मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता. थोडासा माझा कांदा कच्चा राहिला होता आतमध्ये म्हणून मी थोडंसं तेल घालून परतवून घेतलं. त्याच तेलात आणि गरम तव्यावर अजून धने घालून घेतलं. गॅस मंद आचेवर करून धनेही भाजून घेऊयात आणि ह्या सर्व मसाल्यांवर आता घालूया आपण तीळ.
तीळ लवकर उडते म्हणून मी त्या मसाल्यावरच घालून घेतली. मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करून घेतला आहे मी आणि या गरम मसाल्यांवर तीळ घालून घेतलं आणि हा सर्व मसाला खोबरेसुद्धा यात घालून मिक्स करून घेऊयात. तर गरम तव्यावर सर्व मिक्स करून घेतलं, काढून घेऊयात. मसाला पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालूया. मुठभर कोथिंबीर घालून घेतली आणि थोडंसं पाणी घालून मसाला आपण शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचा. यामध्ये पाणी थोडंसं कमीच घालायचं, पण खूप मस्त असं बारीक पेस्ट करायची. हे पहा, मसाला दळून घेतला. आता यातच घालायचं आहे आपल्याला एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा एवढे लाल तिखट, त्यानंतर एक चमचा एवढा गरम मसाला. लाल तिखटाचा आणि गरम मसाल्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. मिक्सरचं झाकण बंद करून शक्य होईल तेवढी बारीक पेस्ट करून घेतली. हे पहा, आता वांगी आपण चिरून घेऊयात. तर इथे माझ्याकडे पारंपरिक पद्धतीची विळी आहे, तर आज मी विळीनेच वांगं चिरून घेणार आहे. तर वांग्याचं असे हे काठी काढून घेतली, त्यानंतर देठही थोडासा कट करून घेतला. तर वांगं मी असं चार भागांमध्ये चिरून घेणार आहे. हे पहा, तर मस्त असं कोवळं वांगं आहे आणि असं चार फोळी करून घेतल्या. पाण्यात थोडंसं मीठ घातलं आणि सर्व वांगे असे चिरून पाण्यात घालून घेऊयात. तर दुसरंही वांगं मी त्याच पद्धतीने काटे काढून घेतले, त्यानंतर देठ थोडासा कमी केला आणि हे पहा चार भागामध्ये वांगं असं चिरून घेतलं. वांगं असं चिरल्यावर थोडंसं पाहून घ्यायचं किडकं वगैरे आहे का. तर सर्व वांगे चिरून चिरून पाण्यात घालून घेतलं, मीठ घालून घेतलं. त्यानंतर वांगे पाण्यातून काढून घेतले. आता थोडीशी वांगी पुसून घेतले, पाणी निथळून घेतलं. आतमध्ये मी असं मीठ आणि हळद, हे पहा असं बोटाने लावून घ्यायचे मीठ आणि हळद. तर सर्व वांग्यांना आपण असं मीठ आणि हळद लावून घेतो. यामुळे काय होतं की वांगं जास्त अळणी लागत नाही, फिक्कट नाही लागत आतमध्ये. तर मीठ लावल्यावर आता जे वाटण आहे त्यातलं थोडं थोडं करून वाटण वांग्यात भरून घेऊयात. हे पहा, तर इथे सर्व वांगे मी मसाल्याने भरून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवली, यात घातलं आवश्यकतेनुसार तेल. तेल चांगलं गरम झालं की यात घालूया आता वांगी. तर एक एक करून असे वांगे सोडून घ्यायचे आहेत. हे पहा, गॅस मध्यम आचेवर केला आहे आणि वांगी आता परतवून घेऊयात तेलात. तर हे पहा, थोडेसे उलटपालट करूया. गॅस मध्यम आचेवर करून वांगे चांगले परतवून घेऊयात तेलात. तर मस्त असे तेलात एक ते दीड मिनटं वांगं असं परतवून घेतलं. आता यावर झाकण ठेवूयात. तर असं हवाबंद यावर झाकण ठेवायचे की जेणेकरून वाफ नाही जाणार. तर दोन मिनिटांसाठी असं झाकण ठेवून घेतलं. आता झाकण काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं तीस ते चाळीस टक्के एवढं वांगे वाफेतच शिजलं आहे तेलात. हे पहा, तर मस्त असं हे मसाला भरून वांगं तेला मिठात मस्त असं परतल्या गेलं आहे.
तर आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि याच तेलात आपल्याला शिल्लक राहिलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तर आता इथं वाटण घालून घेतलं, शिल्लक राहिलेलं सर्व मसाला घालून घेतला. पुन्हा एकदा परतवून घेऊयात हा मसाला. तर त्याच तेलात शिल्लक राहिलेल्या तेलातच हा कच्चा मसालाही घालून घेतला आणि मस्त असं परतवून परतवून घेतला. हे पहा, वांग्यासोबत मस्त मसाला परतवून घेतला. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याचं प्रमाण कमी होईपर्यंत मी मसाला तळून घेतला, परतवून घेतला. आता यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते वाटणातलं पाणी यात घातलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे, जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढं पाणी घालून घेऊयात. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी अजून घालू शकता. अजूनही थोडंसं घट्टसर आहे, वांगं शिजायलाही थोडासा वेळच जाईल, म्हणून मी यात अजून एक कपभर पाणी ॲड करते आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊयात. गॅस आता मोठ्या आचेवर करून याला एक उकळी येऊ देऊयात खळखळ. तर आता मिक्स करून घेतलं, मी हवं तेवढं पाणी घालून घेतलं, भाजी वाढवून घेतली. आता मोठा गॅस करून उकळी येऊ द्यात. उकळी आली की यात चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. तर मीठ मस्त रश्श्यात मिक्स करून घेतलं, एकदा ढवळून घेतलं आणि मस्त अशी याला खळखळ एक उकळी येऊ द्यायची. आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आली. गॅस आता मंद आचेवर करायचा आणि यात पळी घालायची आणि मंद आचेवर करून झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं वांगं शिजवून घ्यायचं. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता गॅस मी मंद आचेवर केला होता आणि मंद आचेवर करून एक सहा ते सात मिनटं वांगं मस्त असं शिजवून घेतलं. तर हे पहा, मस्त असं छान तवंगही आलाय आणि वांग्याची ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे. तर अजून एक मिनटं आपण असंच वांगं शिजवून घेऊयात. आता मस्त वांगं शिजलं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि मस्त गरमागरम वांगं सर्व करूयात. तर अस्सल गावठी पद्धतीने भाजून भुजून हे वांगं बनवलं आहे. खायलाही हे वांगं फार चवदार लागतं. मुलांनासुद्धा हे वांग्याची भाजी भातासोबत खूप आवडते, मुलंही आवडीनं खातात. मुलंच काय, ज्यांना नाही आवडत ते सुद्धा ही वांग्याची ग्रेव्ही मस्त असे प्रसन्न मनाने खातील. तर हे पहा, ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली आहे. भाकरीसोबत तर ही वांग्याची भाजी फारच छान लागते. मी इथे बाजरीची भाकरी बनवली आहे. तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकतात. तर वांग्याची भाजी पारंपरिक पद्धतीने कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. मसालेदार गावठी पद्धतीची वांग्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.